तर पाऊस जसा कमी आला तशी शेतीच्या कामाला पुन्हा शेतकरी वर्गाची लगबग सुरू झाली आणि त्यामध्ये मी मागच्या वेळी म्हटल्याप्रमाणे महिला वर्गसुद्धा तितक्याच ताकदीनं आणि तितक्याच समर्थपणे शेतीची कामं करत होता. आणि ते पण त्यांच्या पारंपरिक वेगवेगळ्या ज्या चालीरीती आहेत त्यानुसार त्या चा चाली राहून जी गाणी ते म्हणत असतात त्यांना. हे बघा, ही अशी वेगवेगळी कामं प्रत्येक वेळी. यावेळी जास्त पाऊस पडल्यामुळे जी तटली होती ती सगळी कामं आता पावसानं जरा अवसान दिल्यामुळे सुरू होती. आणि शेतकरी वर्ग सकाळी उठल्या उठल्या सहा सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सात आठ सहा सात वाजेपर्यंत जवळपास बारा तास आपल्या या जमिनीसाठी अन्नासाठी संपूर्ण <clears throat> शेतामध्ये दिवसभर राबत होता आणि अक्षरशः कुटुंबाच्या कुटुंब ही कामं करताना दिसत होती. हे बघा, ही बघा, ही आता रोप लावण सुरू आहे. आमच्या तालुक्यामध्ये आजऱ्यामध्ये तांदळाचं पीक जास्त प्रमाणात घेतलं जातं, त्यामुळे भात हे आमच्या तालुक्याचं एक प्रमुख <clears throat> पीक आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आजरा घनसाळ हा तर जगभर प्रसिद्ध असणारा विषय आहे. त्यामुळं मी रोडवरून जात असताना हे बघा, अशा पद्धतीनं भाताची लावण जी सुरू होती, रोप लावण, त्याच्यावरून मला मोह आवरला नाही आणि मी हा व्हिडिओ करायचा असं ठरवलं. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. पुरुष वर्ग रोपं आणून तिथं ठेवत होता आणि महिला वर्ग ती रोपांची लावण करत होती. अत्यंत वेगळी अशी ही पद्धत कोकणात सुद्धा अशाच पद्धतीने भातांची रोप लावण केली जाते. तुम्ही तुमच्या शेतात अशा पद्धतीनं रोप लावण केली असाल तर नक्की मला कळवा. त्याचं काय झालं, मी चाललो होतो आजऱ्याला, आजऱ्यावरून येताना मला ही रोप लावण दिसली, त्यामुळे मला याची माहिती घेण्याचा मोह आवरला नाही. कारण मागच्या वेळी मी एक शेतीवर आधारित व्हिडिओ केला, त्यामुळे डायरेक्ट त्या शेतापर्यंत जिथं रोप लावून सुरू आहे तिथपर्यंत जायचं ठरवलं. जरा पाय माझा चिखलात गेला, बूट राड झाले, कारण सवय नसती, त्यामुळं तरीसुद्धा तिथं पोहोचलो आणि प्रत्यक्ष काय सुरू आहे हे पाहण्याची मला उत्सुकता लागली होती. तर अशा पद्धतीने ही शेती सुरू होती आणि त्यात त्यांच्या घरातील तरुण जोडपी, त्याच पद्धतीनं वृद्ध, वयोवृद्ध आणि मध्यम असे सर्व वयोगटातील संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब आणि त्यांची इतर सहकारी मिळून हे शेतातील कामं करत होते. हे बघा, ह्या पद्धतीनं लावणं आणि ही अशा पद्धतीनं व्यवस्थित सिस्टमॅटिक पद्धतीने ही लावण केली जाते. तुम्ही जर तुमच्या शेतात अशा पद्धतीने करत असाल आणि तुम्ही यापूर्वी चा माझा शेती वर्गाचा व्हिडिओ पाहिला नसाल तर नक्की पहा आणि कमेंटमध्ये याबाबतच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हे बघा, अशा पद्धतीनं जी जी कामं शेतात आत्ता करणं गरजेचं आहे ती संपूर्ण कामं यामध्ये केली जात होती. या कामं करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर मला कुठेही कंटाळा किंवा थकवा दिसला नाही. अत्यंत आनंदानं, अत्यंत उत्साहानं या महिला हे काम करत होत्या. आणि विशेष म्हणजे मी व्हिडिओ चित्रण करणार आहे म्हटल्यावर त्यांनी मला, मी रस्त्यावरून व्हिडिओ करतो तर त्यांनी मला बोलवून घेतलं आणि ही माहिती मला दिली. त्याच पद्धतीनं कशा पद्धतीने हे काम चालतं आणि काय काय यामध्ये गोष्ट असतात ती पण सांगितली. तुम्हाला सुद्धा याबाबतची माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीनं सकाळी सकाळी जी काम सुरू होतं ते दिवसभर चालतं आणि आज आसपास एरियात तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये आजरा तालुका असेल किंवा अन्य तालुके असतील तिथं गेलात, हे बघा, हे अशा पद्धतीने ते नवीन लोकांना मार्गदर्शन सुद्धा घरातील वयोवृद्ध महिला करत होत्या. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये जी काही कामं होती ती अत्यंत सामूहिक पद्धतीने सर्वांच्या प्रयत्नातून केली जात होती. म्हणजे एक कोणतरी शेतकरी काम करत आहे आणि बाकीचे बघत आहे असं कुठेही मला चित्र दिसले नाही. त्याच पद्धतीने पहिल्यांदा व्हिडिओच्या सुरुवातीला जे तुम्ही पारंपरिक गीत बघितला ते सुद्धा त्या स्वतः म्हणत होत्या आणि त्याची चालसुद्धा त्यांनी स्वतःच्या पद्धतीने तयार केली होती. म्हणजे अशा पद्धतीने ही लोकगीतं जी आहेत त्यांचा उदय किंवा त्यांची सुरुवात ही अशा पद्धतीने शेतकरी वर्गातूनच बहुतांशी झालेली आहेत. वेगवेगळ्या भाताच्या प्रकारानुसार भात लावले जातात आणि त्यातील योग्य तो घरीसुद्धा ठेवला जातो आणि काही प्रमाणात बाहेरसुद्धा भात विकला जातो आणि या भाताची चव काही वेगळीच असते. हे बघा, अशी वेगवेगळी कामं संपूर्ण शेतकरी वर्ग करत होता. त्याच्यामध्ये तुम्हाला आसपास ह्याच गोष्टी सगळीकडे पाहायला मिळतील. पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हे बघा, अशा पद्धतीने आम्ही रस्त्यावरून जात होतो तर अशी हिरवीगार रानं आम्हाला दिसत होती आणि त्यामुळं पावसा आणि हे बघा, हे शेतकरी वर्ग काही जनावरंसुद्धा घेऊन जात होता. काही जण अजूनसुद्धा बैलगाड्यांचा वापर करून त्यातून आपली वेगवेगळी शेतीची अवजार आणि स्वतः शेतीसाठी शेत शेत शेताकडे जात होती. हे बघा, अशा पद्धतीने हे सुद्धा पाहायला मिळाले. पुढे एक ओढा लागला, त्याचा पाण्याचा आवाज तुम्हीच ऐका. अशा पद्धतीनं मी आणि माझा भाऊ दादा चाललो होतो. आणि हे बघा, शेतकरी वर्गाची ये जा सुरूच होती. काही जण शेताकडे जात होते, काही जण शेतावरून येत होते, कारण संध्याकाळची वेळ झाली होती. त्याच पद्धतीने काही जण शेतात प्रत्यक्ष काम करत होते, काही जणांनी बैलगाडीतून साहित्य ने आण करायची ठरली होती, काही जण गवत जे आपल्या जनावरांसाठी लागणारं गवत आहे ते नेत होते. हे बघा, अशा पद्धतीने रोडवर तुम्हाला शेतकरी वर्ग दिसत होता हमखास. आणि हे बघा, हे पुन्हा एकदा हे शेतकरी दादा कुठ शेत किंवा शेतातून घराकडे जात होते बैलगाडीतून. हे बघा, अशी शेतात कामं सुरूच होती. संपूर्ण सगळीकडे तुम्हाला असं हिरवंगार रान किंवा हिरवीगार डोंगर दिसत होते. त्यामुळे मनाला एक वेगळाच आनंद याच्यातून मिळतो. त्यामुळे अशा पद्धतीने निसर्ग टिकवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे वृक्षारोपण जास्तीत जास्त करा, हे पण मी यातून तुम्हाला सांगतो. आणि हे बघा, अशी बुजगावणी लावली होती, कारण जंगली जनावरांचा त्रास भरपूर असतो. याच्यामध्ये गवे किंवा इतर प्राणी असतील, त्यामुळे अशा पद्धतीने शेतात वेगवेगळी मोठी मोठी बुजगावणी लावली होती. हे बघा, इथे एक मंदिरसुद्धा होतं वाटेत लागलेलं आम्हाला महादेवाचं. आणि हे बघा, पुन्हा एकदा शेतकरी वर्ग जी काही लहान सहान कामं असतील ती करण्यासाठी शेताकडे जाणे किंवा शेतात जाऊन प्रत्यक्ष काम करणे, अशा पद्धतीने ही कामं सगळीकडे सुरू होती. आणि काही जण जनावरंसुद्धा घेऊन जात होते, कारण शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी जनावर विशेषतः गाई म्हशींचं पालन. आणि हे बघा, इथं वाटेत आम्हाला एक मोरसुद्धा दिसला, त्यामुळं त्याचं चित्रण करण्याचं मला राहवलं नाही, त्यामुळे या मोराचं चित्रणसुद्धा मी केलं. आणि त्याच्यानंतर पुढे गेलो तर हे बघा, महिला वर्गसुद्धा ह्या वयातसुद्धा उत म्हणजे जवळपास त्यांचं वय मला वाटतं साठच्या वर असेल तरीसुद्धा त्या कामात शेतामध्ये कामात दिसत होत्या. काही जण शेळी पालन करतात, काही जण म्हैस पालन करतात, गाय पालन करतात, कुक्कुट पालन करतात. त्यामुळे येताना मी माझ्या मित्राला एक चाफ्याचं झाड घेऊन दिलं, वृक्षारोपण कर म्हणून सांगितलं आणि झाडाची चांगली निगा राख म्हणून सांगितलं. तुम्ही सुद्धा वृक्षारोपण नक्की करा. धन्यवाद.